ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत दाखल केला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी सांगलीचे आराध्य दैवत गणरायाचे दर्शन घेऊन भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेमध्ये सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष व एक काँग्रेस पक्षाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एकोणीस एप्रिलला काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म जर मिळाला नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार विशाल पाटील यांनी केला आहे. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, सिकंदर जमादार, सुजय नाना शिंदे हे उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी आपल्या पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून विशाल पाटील यांना उघडपणे सभेत येऊन पाठिंबा दिला.
मला तुम्ही वसंतदादा अ, च्या आठवणी सांगताना किंवा काँग्रेसबद्दलच्या संबंध आठवणी सांगताना काय आता अर्ज भरलाय, नेमका अर्ज आता किती झाले, कसे झाले याबद्दल थोडं सांगा.
अ, भाषणात बोलत असताना स्वाभाविक अ, भावना ह्या उफाळून येतात. काँग्रेसच्या जडणघडणीत आमच्या कुटुंबियांचं खूप मोठं योगदान आहे. वसंतदादांनी ह्या जिल्ह्यात घराघरापर्यंत काँग्रेस रुजवली, म्हणून काँग्रेसचा उमेदवारसुद्धा लोकसभेला गेल्या दोन निवडणुकीत मागच्या आणि आत्ताच्या येत नसेल तर जनतेच्या भावना तीव्र होणं स्वाभाविक आहे. उमेदवार मी असलो पाहिजे असं काही बंधन नाही. आणि म्हणून पहिल्या दिवशीपासून तेच प्रत्येकाला सांगत आलेलो आहे की माझ्या उमेदवारीला विरोध करायचा म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची असेल तर मी थांबायला थांबायला तयार आहे. लहानपणापासून मला वाटत असेल की मी राजकारणात यावं, पण मी आधी सांगितले की राजकारणात येण्यासाठी किंवा पद भोगण्यासाठी मी माझ्या विचारधारेशी कुठल्याही प्रकारचा समझोता करणार नाही. आणि म्हणून जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा कदाचित माझ्याकडे येऊन मेसेज पाठवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मशालीकडे या. राज्य नेतृत्वाकडनं असा कुठला सल्ला आलेला नाही आणि आला जरी असता तर ह्या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलेलं की आता आम्ही काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहे आणि पुढे त्याच विचारधारेवर काम करणार.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते नेते आक्रमक झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. भव्य पदयात्रा आणि त्यानंतर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कितने भी करेंगे सितम प्यार न होगा कम असं सांगत आपलं काँग्रेस पक्षावर एकतर्फी प्रेम आहे, कितीतरी अन्याय झाला तरी सुद्धा आमचे प्रेम कमी होणार नाही, मात्र आता माघार घ्यायची असेल तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनीच माघार घ्यावी असंही विशाल पाटील यांनी सभेत सांगितलं.
भाषण करत असताना विशाल पाटील हे भावनाविवश झाले. वडिलांसारखा, आजोबांच्यासारखं आपण व्हावं असं वाटणं काही चुकीचं आहे का? प्रत्येक वेळी मीच का गप्प बसायचं, असं सांगत विशाल पाटील पुढे म्हणाले, हे काँग्रेस पक्षातलं बंड जरी असले तरी सर्व पक्षातील नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा दिला आहे, असंही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितलं.
जरा जरा पलीकडे सरका. हा, जावा तिथं खाली बसा तिथं.
हे नको, बसू नको. जरा माईक खाली, माईक खाली घे.
एक मिनिट, एक मिनिट, रोल देऊ दे काय.
उमेदवारी अर्ज उमेदवारी अर्ज जाय- दा- दाखल केलेला आहे. ब- काँग्रेसचं जरी बंड असलं तरी सर्व पक्षातील नेते अ, यांनी स- समर्थन केलेलं आहे. कशा पद्धतीचं चित्र असेल?
नाही, हे जनतेने उभी केलेली उमेदवारी आहे. जनतेची अपेक्षा होती, त्या अपेक्षा भंग झाला म्हणून जनतेने उद्रेकातून प्रत्यक्ष उमेदवारांना भेटून ही उमेदवारी दाखल करण्याचा आग्रह केलेला होता आणि त्याप्रमाणे आत्ता दाखल झाली.
संजय राऊत मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला येऊन भेटून गेले होते, तुम्ही वस्तुस्थिती सांगितली होती का आणि त्यानंतरही तुम्ही विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं अ, भूमिका घेतली काय?
तुम्ही बऱ्याच वर्षापासून मला ओळखताय. मी वस्तुस्थिती सांगण्यात कमी पडेल का हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. अगदी स्पष्टपणाने सांगितलं होतं हे काय हो
भाषणात भाषणात पण तुम्ही सांगितलं, भाषणात सुद्धा तुम्ही सांगितलं आहे की एक वेळ दुश्मन चालेल, मात्र गद्दारला माफ केलं
तरी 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 शिवसेना अडून अ, घोरपडे साहेब,
नाही नाही सांगली जिल्ह्यात आता इथनं पुढं गद्दार राहणार नाही शिल्लक, हेही सांगून ठेवतो मी तुम्हाला.
जाणार नाही.
तुमचं शिवसेना पाटलांच्या मध्ये मदन भाऊंना पाहावं का? तुम्ही मैहूचा डायलॉग बोलला.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि अ, त्या कार्यकर्त्यांनी बघावं आणि विशालनी सुद्धा आता ज- तुम्हाला सांगितलंच आहे की एक चांगला खासदार होऊन जा दाखवेन तर अ, आपल्या सगळ्याच कार्यकर्ते आत्ता जे बरोबर आहेत तर त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आणि बरोबर न्याय देऊन त्यांनी काम करावं असं मला वाटतं.
सांगलीतली संपूर्ण रॅली तुम्ही चालत चालला होता, एवढा जोर कसा काय आहे?
हां.
काय भावना आहेत तुमच्या?
नाही, नाही, माझ्या भावना म्हणजे मला मा- तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की जेव्हा हे म उभे राहिले होते अपक्ष, तर अ, तेव्हाचे मला सगळी आठवण झाली आणि आपल्या घरासाठी आता आपण पुढे झालं पाहिजे असं मला वाटलं म्हणून मी चालली.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.